जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर दादा लाड तंत्रज्ञान अतीघन कापुस लागवड या पद्धतीने आपण कपाशीची लागवड केलेली आहे. तर आज आपल्या कपाशीला चाळीस ते पंचेचाळीस दिवस झालेले आहे. अतीघन कापूस लागवडीमध्ये शेतकऱ्यांना वीस क्विंटलपर्यंत उत्पन्न आलेले आहे. तर याचे आपण लागवड अंतर किती आहे, गळफांदी कशी ओळखावी, शेंडा कधी खुडावा, तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुम्ही जर अतीघन कापूस लागवड केलेली असेल किंवा पुढच्या वर्षी करणार असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अतीघन कापुस लागवड या तंत्रज्ञानाची जर आपण माहिती घेतली तर एकरी जास्तीत जास्त झाडाची संख्या वाढवणे या पद्धतीचा उद्देश आहे. आपण पारंपरिक पद्धतीत एकरी सात ते आठ हजार झाडं बसतात, पण या पद्धतीत एकरी तीस हजार झाडं बसतात. या पद्धतीचे अंतर जर आपण बघितले, हलक्या जमिनीत आपण तीन फूट बाय अर्धा फुटावर लागवड करू शकतो आणि आपली जमीन जर भारी असेल तर आपण तीन फूट बाय एक फुटावर लागवड करू शकतो. तर माझी हलकी जमीन आहे, यावर्षी मी तीन फूट बाय अर्धा फुटावर लागवड केलेली आहे. तर हे बघू शकता अर्धा फुटावर आपले झाड आहे. कुठे कुठे लेबरच्या सहाय्याने झाडं थोडे दूर झालेले आहे, तरी आपली एकरी वीस हजार झाडं फिक्स आहे. एका एकरात नक्कीच आपली वीस हजार झाडं बसलेली आहे. तर आपल्या कपाशीला पंचेचाळीस ते पन्नास दिवस आज पूर्ण झालेले आहे. आपल्याला गडफांदी काढायची आहे. तर गडफांदी का काढायची त्याबद्दल माहिती घेऊया. हे गडफांदी आता आपली तीन फूट बाय अर्धा फुटावर असल्यामुळे झाडाची जास्त दाटण होऊ नये आणि हवा खेळती राहावी यासाठी आपण गडफांदी काढतो. दुसरं कारण म्हणजे गडफा गडफांदी भरपूर अन्नद्रव्य घेते आणि तिला बोंडे कमी लागतात. त्यामुळे गडफांदी जर आपण काढली तर बाकीच्या जे बोंड आहे आपले तर त्यांची भरण चांगली होते आणि उत्पन्न वाढते आपलं. तर एका झाडाला दोन ते तीन गळफांदी येतात, तर ती कशी ओळखावी हे बघू शकता आपण. गळफांदी ओळखायची असेल आपल्याला तर ही आपल्या शेंड्यासोबत स्पर्धा करते, बघू शकता. या झाडाला एक गळफांदी आहे, बघू शकता. तर ही शेंड्याकडे वाढते आणि हिचं ओळखाचं मुख्य कारण म्हणजे हिला पहिल्या याच्यावर पान येतात. पहिल्या नोडवर जर पान असलं तर आपण गळफांदी ओळखू शकतो आणि हे झाडाकडे अशी शेंड्याकडे वाढते. हे दोन प्रकारे आपण गळफांदीला ओळखू शकतो. आणखी एक गळफांदी काढून दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता गळफांदी. तर ही गळफांदी हिला पहिले पान असते, जे फळफांदी असते जे फळफांदी असते तिला पहिले पाता लागते आणि गळफांदीला पहिल्या नोडवर पान लागते. अशा प्रकारे आपण गळफांदी आणि फळफांदी असं ओळखू शकतो. एका झाडाला दोन ते तीन गळफांदी असतात. जर आपण गळफांदी काढली तर झाडाला भरपूर अन्नद्रव्य मिळेल आणि जे बोंडाची साईज चांगली होईल. अशा प्रकारे आपण गळफांदी पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर काढू शकतो. आणि राहिलं हाईट कमी क शेंडा खोडणी करणे. जर आपली कपाशीची हाईट तीन साडेतीन फूट झाल्यानंतर आपल्याला शेंडा खोडणी करायची आहे. आणि सोबत आपण प्लांट ग्रोथ रेग्युलर जे आहे पी जी आर चमत्कार म्हणून शेतकरी ओळखतात, त्याची फवारणी आपण घेऊ शकतो. त्यामुळे कपाशीची हाईट कमी राहील. आपल्याला एका झाडाला आपल्याला पंधरा वीस बोंड जरी लागले तरी आपण एकरी वीस क्विंटलपर्यंत उत्पन्न घेऊ शकतो. या अतीघन कापूस लागवडीत एका बोंडाचे वजन सात ते आठ ग्रॅमपर्यंत भरतात. त्यामुळे आपल्याला कमी बोंडात जास्त उत्पन्न आपल्याला मिळू शकते. तर असे दोन ते तीन जर आपण कार्य अतीघन कापूस लागवडीत केले तर आपले उत्पन्न डबल होऊ शकते. तर शेतकरी बंधूंनो, ही पद्धत सध्या नवीन आहे. मोजक्या शेतकऱ्यांनी यावर्षी या पद्धतीची ट्रायल घेतलेली आहे. तर समोर आपण गळफांदी काढणी असेल, पी जी आरचा वापर असेल, शेंडा खोडणी असेल, याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला देणार आहोत. तर तुम्हाला ही माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा आणि त्यामुळे आपला नवीन नवीन व्हिडिओ आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचेल. तर तुमच्या भागात कोणी अतीघन कापूस लागवड केलेली आहे का आणि त्यांचा अनुभव कसा आहे ते देखील आपल्या कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर पुढच्या वर्षी इच्छुक असाल तर तुम्हाला संपूर्ण माहिती या पद्धतीची मिळेल. तर अशाच माहितीसाठी पेजला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.